जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय रुकडीमध्ये इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका पार पाडली. शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यालयातील सर्व शिक्षकांचा सत्कार केला. तसेच अखिल भारतीय जैन फेडरेशन यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त विद्यालयातील शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शिक्षक बनलेल्या इयत्ता 10वीतील विद्यार्थ्यांनी 5वी ते 9वीच्या वर्गाला अध्यापन करण्याचा अनुभव घेतला. अन्य विद्यार्थ्यांनीही त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री RD Mane sir, उपमुख्याध्यापक श्री पाटील जे सर, पर्यवेक्षक श्री वज्रिणकर SV sir, संस्थेचे life member Bakre sir, school committee सदस्य रघुनाथ दादा चिंतामणी मगदूम डिग्रस यांना तसेच जितोचे सदस्य अभिनंदन खोत व त्यांचे सहकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री पाटील AM sir यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी पत्रकार सौ क्षितिजा प्रकाश नाईक, रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. असा उद्या 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि त्या शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला आपण इथं मान्यवरांचा सत्कार समारंभ भारतीय जैन संघटनेमार्फत इथं सादर संपन्न करीत आहोत. मी सुरुवातीलाच या शाळेतील सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.